नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या मैदानाची चर्चा आहे असं श्रीनाथ केसरी मैदान येत्या नऊ नोव्हेंबरला तीन फेऱ्याचं सर्वात मोठं भव्य दिव्य मैदान आपल्या भेटीस येत आहे या मैदानाचं उद्दिष्ट उद्देश एकच आहे की गौवंश संवर्धन मैदानाचं आयोजन केलं आहे माननीय पैलवान चंद्रहार सुभाष पाटील डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार सुभाष पाटील यांनी या मैदानाचं आयोजन केलं आहे मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता आहे फॉर्च्युनर गाडी आहे द्वितीय पारितोषिक थार गाडी आहे आणि पुढील तृतीय चतुर्थ आणि पंचम पारितोषिकला ट्रॅक्टर आहे सहाव्या पारितोषिकला बुलेट आहे सातव्या पारितोषिकला युनिकॉर्न बाईक आहे आणि आठव्या नवव्या दहाव्या पारितोषिकला मला वाटतं शाईन गाडी आहे तसेच प्रत्येक गटपास केलेल्या गाडीला एक एफ बाइक बाईक मित्रांनो एक भव्य दिव्य मैदान आहे आणि मैदाना मैदानात या बक्षिसांची लयलूट आहे त्याच्यामुळे अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा मालक या मैदानात येणार आहेत तसेच या मैदानाची प्रवेश फी आहे फक्त अकरा हजार रुपये आणि बक्षिसाची लयलूट आहे या मैदानामध्ये त्यामुळे रती महाराष्ट्र टॉपच्या नंदी शंभर टक्के आपल्या दिसणार आहेत चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉप पैरे आणि मित्रांनो यातील चार पाच पैरे शंभर टक्के तुम्हाला दिसतील त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा तसेच या मैदानात क्वार्टर फायनलला उतरणाऱ्या एक ते दहा क्रमांकास प्रत्येकी एकवीस हजार रुपये बक्षीस देण्यात येणार आहे चला तर बघूया या मैदानातील काही टॉप पायरे या मैदानातील पहिला सांभावतात आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पिंटू शर्ट मोडक वडकी यांचा चाळीस त्यांचा बादशाह कॉकटेल आणि त्याच्यासोबत दिसू शकतो सेमीचा बादशाह म्हणून त्याची ओळख असा मानगरकरांचा वादळ हा एक टॉप पायरा आपला नक्कीच या मैदानात दिसू शकतो तुफान असं स्पीड लागतो यासुद्धा गाडीला पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय या वर्षीचा पेडगाव हिंदकेशरी द्वारलीचा हारणे आणि त्याच्यासोबत दिसू शकतो चालू सीझनचा बादशा जलवा मित्रांनो मागे काठापूर मैदानामध्ये तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये जलवा आला होता आणि त्याच मैदानामध्ये हरण्या आणि जलवा या जोडीने दोन नंबर केला होता पब्लिकचं भिताड आहे दोन्हीसुद्धा नंदी आणि येणाऱ्या या मैदानामध्ये फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये नक्कीच हा आपला पायरा दिसू शकतो पुढील संबंध टॉपचा पायरा तुम्ही बघताय संतोष तोडकर साई उटावा यांचा साई आणि त्याच्यासोबत दिसू शकतो चालू सीझनचा बादशाह चिमण्या मित्रांनो या मैदानाबाबत चिमण्याच्या पायऱ्याबद्दल खूप चर्चा चालू आहे परंतु साई आणि चिमण्या तीन चार मैदानामध्ये या जोडीने एक नंबर केला आहे त्याच्यामुळे हाच पायरा आपल्याला या मैदानात दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे रुटीनला आहे गाडी जेव्हा जेव्हा हा जोड पडला आहे तेव्हा तेव्हा गुलालात राहिला आहे साई आणि चिमण्या हा सुद्धा जोड आपला या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये दिसत पुढील सांभावतील आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मुंबई बिंजोडची एवन जोडी शॉर्टगन मेयरबान आणि त्याच्यासोबत शकतो मिलिंदशेट पाटील कोळतगाव यांचा भिंजोडचा आणि घाट गजवणारा मुंगाडॉन घाटावरती आणि सुद्धा भरपूर वेळेला मोठ्या मोठ्या मैदानामध्ये या जोडीचं नियोजन जुळून येतं त्याच्यामुळे या येणाऱ्या मैदानामध्ये सुद्धा हात जोड पाळण्याची शक्यता आहे आणि मेहरबान आणि भोंगा मित्रांनो पब्लिकचे भिताड आहेत मधून सुद्धा जबरदस्त पाळतात त्याच्यामुळे हात जोड आपल्या येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानामध्ये दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे पुढील सांभावित आणि टॉपचा पायर तुम्ही बघता चालू सीझनचा बादशाह किरणाप्पा शाळगाव यांचा हिंद केसरी रायना आणि त्याच्यासोबत दिसू शकतो पहिलवान अभिजित भैया पवार आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट साजला मित्रांनो हा एक टॉपचा जोड आपला येणाऱ्या फॉर्च्युनरच्या मैदानात नक्की दिसू शकतो टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो यासुद्धा गाडीला कारण दोन्ही नंदी तुफान स्पीडमध्ये पळत आहेत आणि फॉर्मलासुद्धा येत त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभाव्य टॉपचा पेरा आपला नक्की दिसू शकतो पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय कुमार आणिबाई पाटील आढावली कल्याणांचा बिनजोडचा बेहतात बाशा आणि घाट गाजवणारा आपल्या सर्वांचा लाडका मथूर आणि त्याच्यासोबत दिसू शकतो घोटकरांचा रॉकेट घोटकरांचा सर्जा जोसुद्धा मुंबई गाजवतोय आणि घाटावरतीसुद्धा ज्या नंदीचं वर्चस्व आहे रॉकेट म्हणून देखील ओळख असा घोटकरांचा रॉकेट घोटकरांचा सर्जा आणि मथुर हा जोड येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानात एकत्र दिसू शकतो दोन्ही नंदी मित्रांनो टॉप पळतात आणि तुफानचा स्पीड लागतो याच्या सुद्धा बिनजोडला आणि तीन फेऱ्यात हा जोड पाळला आहे आणि गुलाल घेतला आहे त्याच्यामुळे हाईक संभावितांना टॉपचा पायर आपला नक्कीच दिसू शकतो आणि चोवीस तारखेला सातेवाडी मैदानात मथुरचा कमबॅक आपला बघताना बघ बक... बघायला मिळेल त्याच्यानंतर यासुद्धा मैदानात मथूर शंभर टक्के आपला दिसेल मथुर आणि घोटकरांचा सर्जा हा एक टॉपचा जोड आपला या मैदानात नक्कीच दिसू शकतो पुढील टॉप आणि अंदाजे पायऱ्या तुम्ही बघताय मोठ्या मैदानाचा मोठा वसतात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा एक छोटा भाऊ सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक आणि त्याच्यासोबत दिसतोय तो गजा फोर बाय फोर कालचाच जोगवाडी मैदान या जोडीने गाजवलं फायनलला चिमण्या आणि वादळ हा घरचा साध होता परंतु त्या गाडीला चांगली अशी मैत्रीपूर्ण लढत दिली होती ती सिकंदरने आणि गजाने नक्कीच मालक या मोठ्या मैदानामध्ये हा जोड पळवण्याचा विचार करतील कारण टॉपचा तो स्पीड लागला होता सिकंदरला आणि गजारा गजाला खालच्या मैदानात दोन नंबर केला होता जोडीने हा सुद्धा एक संभावितन टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो पुढील संभवित टॉपचा पायरा तुम्ही बघताय ज्या जोडीचा छत्रपती संभाजीनगरवरून येऊन घाटावरती ज्या जोडीने आपलं वर्चस्व दाखवलं होतं आणि काल गाजवलं होतं अशी जोडी छत्रपती संभाजीनगरचे अनबानशा आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत दुसरी तो सांडू मैस्त्री यांचा देवाबाई मित्रांनो देवाबाई आणि लखन आपला माहितीच आहे सुरुवातीला जेव्हा घाटावरती आले होते ज्या मैदानात जातो त्या मैदानात खुला एक नंबर करत होते त्याच्यानंतर मित्रांनो हा जोड आपला एकत्र दिसला नाही परंतु देवाबाई मित्रांनो त्या दिवशी चिमण्यासोबत पालाला आणि सुसाटाचा स्पीड लागला होता शंकरपटमध्ये एक नंबर केला होता या जोडीने आणि पुन्हा एकदा मोठं मैदान आहे त्याच्यामुळे लखन आणि देवभाई पुन्हा एकत्र येऊ शकतात आणि हे श्रीनाथ केसरी श्री मैदान गाजू शकतात हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मित्रांनो ज्या नंदीचा आता कमबॅक होणार आहे थोड्याच दिवसांनी असा सदाभाऊ मास्तर रेटरे यांचा मैब्या मैब्या आणि कळंबीचा शंभो हा एक जोड आपल्याला या मैदानामध्ये दिसू शकतो मित्रांनो मैब्या भरपूर महिने संघर्ष झाला होता परंतु खूप मेहनत घेतली आहे मालकांनी आता पुन्हा एकदा मैदानासाठी सज्ज झाला आहे आणि थोड्या दिवसात मैदानात दिसेल श्रीनाथ केसरी मैदानाच्या आधीसुद्धा मायब्या आपल्या एक दोन मैदानात दिसेल आणि या मैदानातसुद्धा मायब्या आपल्याला नक्कीच दिसण्याची शक्यता आहे शंभू आणि मायब्या हा सुद्धा एक संभावित टॉपचा पायरा तुम्हाला सांगितला आहे पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय ते माणिकशेठ गायकवाड यांचा चालूांचा बादशाह कंजोडचा राजा आणि त्याच्यासुद्धा आपला दिसू शकतो कालच्याच मैदानामध्ये गुलाल घेतलेला गोविंदा गोविंदा आणि कंदूरचा राजा या जोडीचं समीकरण आपलं या मैदानात दिसू शकतो सर्वच टॉपचे पैरे दिसणार आहेत टॉपचे नंदी दिसणार आहेत आणि नवीन चेहरे देखील मित्रांनो भरपूर आहेत जे टॉपमध्ये पाळतात गोविंदा आणि कंदूरचा राजा हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय नानांच्या घरचा साज तेजा आणि दिवाने एवन जोडी आहे या जोडीने सुद्धा गुलाल घेतला आहे आणि मोठ्या मोठ्या मैदानात हा घरचा साजूच पळवतात कारण दिवाण्या सुद्धा टॉपचा नंदी आहे त्याला सुद्धा तळ भारी आहे आणि तसेच तेजा सुद्धा पब्लिकने आणि मधुरने त्या स्पीडने पळतो त्याच्यामुळे नाना मोठ्या मोठ्या मैदानामध्ये तेजा आणि दिवाण्या पळवण्याचा निर्णय घेतात आता थोडे दिवस आपला हे दोन्ही नंदी मैदानात दिसत नाहीत परंतु या मैदानात शंभर टक्के दोन्ही नंदी दिसतील आणि दोन्ही नंदी या मैदानात एकत्र देखील दिसू शकतात हा सुद्धा एक संभवितनं टॉपचा पायरा आहे पुढील संभावित टॉपचा पायरा तुम्ही बघताय उर्मल ते माणिक शेट्टी गायकवाड यांचा चालू सीझनचा बादशाह अर्जुन आणि त्याच्यासोबत दिसू शकतो शेवाळ्याबांचा पाकऱ्या मुंबई सुद्धा हा जोड भरपूर वेळा पाळला आहे आणि सुद्धा या जोडीचा वर्चस्व आहे असा टॉपचा जोडा आपल्याला नक्कीच या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानात दिसू शकतो भरपूर वेळा मित्रांनो मोठ्या मोठ्या मैदानामध्ये अर्जुन आणि पाखरे आपल्यासोबत दिसतात अर्जुनसुद्धा फुल फॉर्मला आहे पाखरेसुद्धा फुल फॉर्मला आहे त्याच्यामुळे हा सुद्धा एक अंदाजा पायरा आपला या मैदानामध्ये दिसू शकतो पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघता आत्ताच झालेल्या घाणन मैदानामध्ये गुलाल घेणारी एव्हन जोडी बुलढाणा एक्सप्रेस बाबे आणि त्याच्यासोबत दिसू शकतो साखरवाडीचा बावऱ्या मित्रांनो एका टॉपच्या सेमीमध्ये मित्रांनो या जोडीने विजय मिळवला होता च्या सेमीमध्ये मित्रांनो दोन गाड्यांमध्ये एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत झाली होती त्या लढतीमध्ये बबे आणि साखरवाडीच्या बावऱ्याने विजय मिळवला होता सुद्धा ए वन हंड्रेड टॉप जोडी पुन्हा एकदा आपल्या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या भव्य दिव्य मैदानामध्ये दिसू शकते दोन्ही नंदी एका जोड्यात येऊन पुन्हा एकदा हे मैदान गाव पुढील संभवित आणि टॉपची जोडी तुम्ही बघता यावर्षीच्या कृषी मंत्री केसरी काजड मैदानातील एक नंबरची मानकरी शनीशिंगापूरकरांचा चित्रे आणि त्याच्यासोबत दिसू शकतो बिरजा एवन जोडी आहे टॉप जोडी आहे तुफान असा स्पीड लागतो या जोडीला आणि पुन्हा एकदा या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानात हा जोड एकत्र येऊ शकतो आणि हे मैदान गाजू शकतो पुढील आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बाळासाहेब माने घरनिके यांचा चालू त्यांचा बादला घरनिकेचा राजा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो बैलगाडी क्षेत्रातील देखना देखनानंदी सुभाष प्रताप मांगडे निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस आणि घरनिकेचा राजा हा जोड एका जोड्यात येऊन मित्रांनो हे श्रीनाथ केसरी श्री मैदान गाजू शकतो तुफान असं स्पीड लागेल यासुद्धा जोडीला रामचा पल्ला असला की अजून जोरदार पळतात दोन्ही सुद्धा नंदी निकालाचे बादशा आहेत सुंदर बॉससुद्धा आणि घरनिकेचा राजा सुद्धा हा सुद्धा एक संभावितने टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो पुढील आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अमिषेक भादले यांच्या धावणतील सध्या टॉपमध्ये पळणारा वादळ आणि त्याच्यासोबत दिसू शकतो शाकीर भाई यांचा टॉपचा बादशाह राजा राजा आणि वादल दोन्ही सुद्धा मित्रांनो चालू सीझन मध्ये तुफान वेगाने नंदी पळतेत राजा भरपूर दिवसांनी मैदानात आला आणि मागचंच मैदान मित्रांनो गाजून गेला मला वाटते काटापूर मैदान आणि वादळने सुद्धा मित्रांनो कालचा जोगवाडी मैदान चिमण्यासोबत चांगलाच गाजवलं आणि या येणाऱ्या मैदानामध्ये वादल आणि राजा हा जोड एकत्र येऊन एक श्रीनाथ केसरी मैदान गाजू शकतो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चालू सीझन मध्ये पब्लिकचे भिताड म्हणून ज्या नंदींची ओळख असा सासवडकरांचा बादल आणि वाटेगावकरांचा बादल दोन्ही बादल एकाच जोड्यात येऊन मित्रांनो श्रीनाथ केसरी श्री मैदान गाजू शकतात दोन्ही नंदी पब्लिकचे भिताड हे डावीने लागू द्या उजवीने लागू द्या चालू सीजमध्ये टॉपमध्ये पाळणार पब्लिकचे भिताड वाटेगावचा बादल आणि सासवडचा बादल हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो या जोडीला पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय आत्ताच झालेल्या घाणांच्या मैदानात होम ग्राउंडमध्ये पब्लिकने एक नंबर करणाऱ्या घाणनकरांचा बाबे आपला दिसू शकतो आपशिंगेच्या चित्रासोबत टॉपची जोडी मित्रांनो ही जोडी पाहिली तर टॉपचं स्पीड लागेल घाणनकरांचा बाबे आणि आपशिंगेचं चित्र हा सुद्धा एक संभवतेने टॉपचा आहे पुढील संभवतेने टॉपची जोडी तुम्ही बघता अखंड महाराष्ट्राचा लाडका बारामिंद केसरी बाकासूर आणि त्याच्यासोबत दिसू शकतो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पडणारा कारुंड्याची आणबाण शान कारुंडे एक्सप्रेस शिक्क्या सात वेळा हात जोड पाडला आहे सात अपरिचित राहिला आहे ज्या ज्या मैदानात गेलाय त्या त्या मैदानात एक नंबर केला आहे आणि मित्रांनो हे श्रीनाथ केसरी मैदान भेटलं बोललं की नक्कीच मालक या जोडीचा विचार करतील त्याच्यामुळे कारुंडे एक्सप्रेस शिक्क्या आणि बाकासूर हात जोड आपलं या मैदानात दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे टॉपचा स्पीड लागतो मित्रांनो बाकासूर मथूर घोटकरांचा सर्जा या नंदींसोबत देखील मित्रांनो टॉपमध्ये दे पळतो या नंदींसोबत देखील नियोजन होऊ शकतं परंतु खिडकी आणि का बाकासूर याच जोडीत चर्चा खूप चालू आहे तर मित्रांनो हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो तर मित्रांनो शेवटचा पायरा तुम्ही बघताय जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा ओमकरदा यांचा कालीज पिस्टन कोणासोबत तर कोरेगाव हिंद केसरी दोन हजार पंचवीसचा मानकरी स्वराज एट फाय फाय आणि पिस्टन हे ओन जोड आपल्या दुष्शक्ती आणि मित्रांनो जेवढे नंदी सांगितलेत ते सर्व नंदी या मैदानात येण्या येण्याची शक्यता आहे कारण मोठं मैदान आहे टॉपचे पैरे टॉपचं नियोजन मित्रांनो नक्कीच होईल आणि यातली चार पाच पैरे शंभर टक्के मित्रांनो फिक्स असतील तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये